वास्तुशास्त्रानुसार जिना याविषयी. तर काय जिना म्हणजे की बाबा आपण ज्यावेळेस घराचं बांधकाम करतो त्यावेळेस प्रत्येकजण वास्तुशास्त्रानुसार बेडरूम, किचन रूम, त्यानंतर आपला हॉल, त्यानंतर आपला जिना कुठे घ्यायचा आहे. जिना म्हणजेच आपल्या मराठी भाषेमध्ये पाहायला गेलं तर पायऱ्या, पायऱ्या असलेला जिना. तर मग घ्यायचा कोणत्या दिशेला? जिना हा काय काय ठरवतो, जिना कशासाठी व्यवस्थित असतो आणि कोणत्या प्रकारचा जिना असतो, किती प्रकार आहेत जिन्याचे. जिन्याचे अनेक प्रकार आहेत, ते कोणते कोणते? लाकडाचा जिना असतो, काचेचा जिना असतो, त्याच्यानंतर सिमेंटचा जिना असतो. सिमेंट म्हणजे ज्यामध्ये गजाळी, रेती, सिमेंट वापरून तयार केलेला जिना. पण शास्त्रानं असं सांगितलेलं आहे की बाबा जो सिमेंटचा जिना आहे तो सिमेंटचा जिना कुठं असावा की बाबा पूर्व आणि उत्तर, पूर्वपासून जे उत्तरपर्यंत किंवा उत्तरेपासून जे पूर्वेपर्यंत दिशा आहे त्या दिशेला कॉन्क्रीटचा जिना नको आहे. तर त्या ठिकाणी नको आहे कॉन्क्रीटचा जिना. या ठिकाणी कॉन्क्रीटचा जिना पूर्व उत्तरपासून जे पूर्वपर्यंत दिशा आहे त्या दिशेला नको आहे. ईशान्य दिशेला दिश ईशान्य दिशेला कॉन्क्रीटचा जि जिना चालत नाही. तर मग कॉन्क्रीटचा जिना जो सिमेंटचा जिना आहे, सिमेंटच्या पायऱ्या आहेत, ते कोणत्या दिशेला घेतल्या पाहिजे? सिमेंटच्या ज्या पायऱ्या आहेत त्या हल्ली शास्त्राच्या नियमानं त्या सांगतात की बाबा नैऋत्य दिशेला घ्या. नैऋत्य दिशा म्हणजे की तुमच्या दक्षिणेपासून पश्चिम दिशेपर्यंत जी दिशा येते त्या दिशेमध्ये काय घ्यायचं की बाबा पायऱ्या घ्यायच्या. काय घ्यायचं? पायऱ्या. पायऱ्या म्हणजेच काय? जिना. जिना हा लाकडाचा, त्याच्यानंतर तुमच्या काचेचा चालतो, पण लोखंडाचा पण नसावा. तर काय आहे, तर मग आता नैऋत्यला घेतला, नैऋत्यला आता समजा अडचणी असतील काही, तर काही अडचणी असतील तर अडचणीनुसार तो कुठे घ्यायचा? नैऋत्यपासनं दक्षिणेपर्यंत थोडा घेता येतो, त्यानंतर नैऋत्यपासून पश्चिमेकडे थोडा घेता येतो. पण कुठं सांगितलं की बाबा तुमच्या पूर्वेला, पूर्वेपासून उत्तरेला, पूर्वेपासून दक्षिणेला हा सिमेंटचा जिना नको आहे. त्यानंतर पश्चिमेपासून उत्तरेला पण सिमेंटचा जिना नको आहे. सिमेंटचा जिना कुठे घेऊ शकतो आपण की बाबा फक्त नैऋत्य, नैऋत्यपासून पश्चिमेला आणि नैऋत्यपासून दक्षिणेला दक्षिणेला हा जिना आपण घेऊ शकतो. पण त्यानंतर आग्नेय, ईशान्य आणि वायव्य या दिशेला आपण सिमेंटचा जिना घेऊ शकत नाही. आणि याही पलीकडे आणखी जर एक गोष्ट सांगायला गेलं तर बाबा की काय आहे, आता जिना म्हटलं की काय करतात काही लोक, जिन्याच्या खाली तुम्ही काय करतात की बाबा जिन्याच्या खाली आहे की नाही, जिन्याच्या खाली तुम्ही देवघर करतात, हे अयोग्य आहे. जिन्याच्या खाली पुस्तक ठेवणे हे पण अयोग्य आहे. जिन्याच्या खाली एक कुठली बॅटरी वगैरे ठेवणे हे पण अयोग्य आहे. आणि उत्तरेला जिना नसण्याचं कारण काय आहे, उत्तरेचं जडत्व कुबेर आहे, कुबेराला आहे. मग कुबेर ही पैशाची देवता आहे, तर पैशाची देवता आहे तर मग आर्थिकदृष्ट्या आपल्याला अडचणी येऊ शकतात. आणि त्यानंतर त्याखाली आपण समजा आपली पुस्तकं, बॅटऱ्या, देवघर ठेवल्यानंतर काय होतं की बाबा जे घरातील मुलं बाळं असतील त्यांच्या शिक्षणात अडथळे येऊ शकतात, माणसाच्या आर्थिक अडचणीमध्ये अडचणी येऊ शकतात, त्यानंतर माणसाचे भांडण तंटे होत असतात, अशा असे कार्य घडत असतात. त्यासाठी जे पायऱ्या आहेत ते नैऋत्य दिशेला किंवा दक्षिणेपासून तुमच्या पश्चिम दिशेपर्यंत तुम्ही घेऊ शकता. पण त्यानंतर जर आपल्याला समजा वायव्य आपल्या म्हणा वायव्य म्हणा किंवा आग्नेय म्हणा किंवा ईशान्य म्हणा या दिशेला जर घ्यायच्या असल्या, याच्या पुढचा भाग आपण आपल्या पुढच्या भागामध्ये पाहू. यापुढे.